कशाचे म्हणजे पावळे.
वडा, हा वडा वडा.
असं का?
जोर से लगाओ.
हलवून घे मम्मी.
ए लय धूर लागू राहिलाय. नाही बाबा.
नाही दबत.
हातात
थांबा, सारखं बरं.
नमस्कार मंडळी, बघा आमचं दुपारचं काय काम चाललंय.
पेटन नाही तर पुढे टाकू लागल.
दोन वाजलेत, दोन वाजता कुरडाया.
ए टाक गे, टाक ना.
बरोबर ऐकले,
शूटिंग भक्ती काढतील ना.
बंद कर.
दोन वाजता कुरडाया करतोय दुपारच्या.
ए चल
काल संध्याकाळी पण केल्या.
चल ना.
हे चमचे अशी भातडी आण ग हलायला याच्यात खाली.
मला बोलवती का?
हा.
हे टाकायचे.
टाकू का?
हा.
बरं चला टाकते मी आता.
हे नाही आणलं सांगतो
आज मला टाकायचं आहे.
अरे ए ताई, थोडं सरक.
भातडी.
टाकू का?
ताई, बाजूला सरक थोडी.
थोडा पोर उडा ना.
म्हणले ना आता फसा फसा टाका.
बसा बसा टाकायचं पण वजन.
नाही उडत.
आताच लागतो.
बया, किती गरम आहे. लोक दुपारच्या झोपा काढतेत आणि आम्ही दुपारच्या कुरडाया करतोय. देऊ टाकून लागणार
अजून खाईल त्याला.
आहे ना थोडं हे तळते ना.
आज तर गुगल बांधे
तुझं बघून असं.
फरक करू
जाळ पा,
जाळ लय घालूच नका, बुड गेलेले ते पडून.
पण लागत का नाही थोडंसं? होय, असं वाटतंय मला.
थोडं.
होतो का?
हा.
आत्या उलट बसली तिकडून, इकडं उडायचं. आत्या तिकडून उडीत असल्या ना.
चांगला नाही येत फोटो इकडं.
बस टाका.
नाही नाही.
अर्धी टाका.
जिरण का?
बस बस बस.
जिरण लई कोरडा वाट राहिला मला, म्हणून मी थोडं अजून थोडं थोडं.
हा, जिरत होते. वता अजून वता. पाऊस म्हणतात, पाऊस पाऊस टाका.
त्याला तर मम्मी पाणी सांगितलं.
काय सांगितलं?
पाणी.
आता आम्ही काम करतो भाऊ.
पाणी बाई थांबा दोन मिनिटं, थांब ग तू.
ती दे ना मने, पाणी दे. पाणी कसं देऊ?
थोडं
ती बॉटल बॉटल आणून द्या ना परत.
ताई म्हणे
मने, ती बॉटल दे. हा दे.
हा दी भरून बाटली.
पाणी काढून टाका ते.
लागन का थोडंसं? नको का?
लय लागलं.
थोडं इकडून होऊन का नाही हाटलं इकडे ह्या बाजूला चांगलं होईल मग मऊ. हे एकाच बाजूला करूस तर ते वडा आता इकडे.
बरं आहे, बरं आहे.
नाही नाही इथं मी तिकडून उभे राहील तसं. ये इकडून सगळं परत इकडे ओढे.
आपण धरा फक्त, हल्लं नाही पाहिजे बघून.
नाही हालत, नाही हालत. जाळ लई लागलेला आहे. इकडं बी हाय. काढू का हे बाहेर?
काढ बाहेर म्हणा.
आरावरच होईल मस्त. थांबा थांबा. हा वडा.
ए हे दर बाहेर काढ थोडं, घे बाहेर ते नीट पकड ना असं. या मंडळी चिक खायला, कुरड्याचं चिक खायला, कुरड्याचा.
धरा एकदा हात द्या ताई, धरा हात द्या, हात द्या.
मंडळीला काही बळ लागत आहे. हा इथं याना केना द्यावा लागत.
असं का?
जोर से लगाव.
हा वडा वडा.
हलवून घे मम्मी.
ए लय धूर लागू राहिलाय. नाही बाबा
बाई, खतरनाक आहे
नाही जमत.
नाही जमत,
हाताचं द्यावा.
हं. थांबा सारखं बरं
फार आग बोटाला येते. ये बाबा
बाजूला.
हलू राहिले.
थांबा, धरा तुम्ही.
यो
जरी इकडून वड इकडे.
हा धरा
I I I I I मरले मी आता. अयो सोपं नाही काम.
धरा, चिरक झालं.
थांब थांबा थांबा इकडे उडी दे. हा हा असं इथं कडाला ओढायचं फक्त. मस्त मस्त झालेलं आहे.
हा
दाबून जर ठेवला ना हलाय सुद्धा गरज लागणार नाही.
मग तेवढं पण लागत होतं आता
हा ना पाहिजे होतं थोडं, मला पण वाटतं
घट्ट होते ना खरं. मी करून घेतो चौकला.
भाऊ पाहिजे होतं खरं. असं गडी माणसाने हाटलं पाहिजे आहे का नाही?
हा एका हातीचं होय गे बस घे. त्याला का हाऊस ये लोकांच्या माणसं किती हातीचं नाही.
ताकद नाही राहिली बाई, नाही तर हाटाला काही.
कंबर बसत बाई.
त्या गोण्या भरल्या तर फार माझा जीव गेलाय.
मी पुसून बरं.
यो चुका नाही झाल्या.
बरं आहे, बरं दादा.
थोडं निबऱ्याच आहे ना, भारीच येतं थोडा.
त्रास दाबायला. बस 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 बस.
मग तिच्याच बरं आहे.
पोरगी तुमची तुमच्या पोरीची.
तुम तुम्ही आधी मोठे आहे, सहा महिन्यांनी.
सहा महिन्याने मोठे म्हणून काय झालं?
सहा महिन्यांनी एक एक दिवसाने मोठं असलं तरी आधी त्याचंच करावं लागत. हा सहा महिन्यांनी मोठे आहे तुम्ही.
असं काही नसतं आम्ही.
बस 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 बस, काय तसं नाही भाऊ. सहा महिन्यांनी मोठे आहे तुम्ही, सहा दिवसांनी बी नाही.
आल्या वाया पतार वाया
आल्या ताटल्या चिक खायला लागल्या वाजायला.
थांब, माझं
चुकून व्हायचं लांबून.
माझं पण पत्र द्या. मम्मी मला तसाच चिक लागतोय, मला दाबायची.
ज्याला खायचं त्यांनी न्या बस. नाही तुम्ही धरा.
मला द्या ना, मला टाक.
बस बस बस. बघते द्या तिकडं आधी.
नंतर नंतर घे ना, नंतर राहिलेलं.
बस बस.
संपलं, बस बस काय.
अगे काढा ना. किती भारी आले पप्पे.
आला दाबायचं व्यवस्थित काडी येते. बस बस बस, ताण होतोय लय. बरं दे बस
जमन मग आज होईल आज.
बस बस बस.
साखर टाकून खाय ना.
ते तो चमचा दाखव बरं, तो कसा आहे.
मला काय नाही.
मागून दाख.
तिकडून आण मोठा चमचा जाई. गावातला चमचा आमचा आण जाई. घे तिकडून त्या चमच्यावर पण भांडणं बाई यांची. ह्यो चमचा मोठा आणि लहान आणि मोठा चमचा आण. असाच आहे, याच्यापेक्षा मोठा आहे आणि भारी,
त्याच्यापेक्षा मोठा आहे.
कसं आहे?
लय भारी. तू आण मोठा चमचा आहे तिथं भांड्याच्या घराला.
भांड्याच्या घराला जाय.
मंगलबाई म्हणे अशा कोणत्या कुरडा आहे दुपारच्या.
हा पाय मग.
हा
बस मंगलबाई म्हणे अशा कोणत्या दुपारच्या कुरडा आहे तुमच्या.
मला पण त्या वहिनी त्या म्हणल्या ना दुपारी
कोणत्या वहिनी?
तिकडं भाऊसाहेबाची बायको.
हा.
नाही केलं तर मग लेकरा बाळांना कोण काय परख आणून द्यायचं का आता?
आता
पहिला काळ वेगळा होता.
का किती भारी आली.
हा भारी आहे ना,
बस वा एकच नंबर वर करा.
किती भारी आली आहे घरी. काही येडे असे आले पाहिजे.
आता झालंय त्याचा चिकटा धरा बघते आता.
मम्मी
हे आज दाबणार यांची बरबटी.
मला तसं काय दिसते
जड जोरायला बघती.
ओढ मग.
मग द्या ना अजून.
तुम्ही आत खेळणार करू बरं का मधी.
ए थांबा थोड्या वेळ.
दाबा दाबा कचा कचा दाबा.
मी दीदी इतक्या जोरात दाबला असतं ती परत म्हणून दिलं असतं.
तोडावं लागेल नाही तर वडी. बस
मला टाक.
तू घेऊ नको बरं ताई आताच दम. आता हे एक तर गरम
बस बस बस. अगं टाक ना.
तो बस बस म्हणते वरून म्हणते अगं टाक.
आणि हिला फुलपात्र्यात कशी घालायची कुरडई? प्लेट आण ना.
कोरडं नाही तसाच चीक.
तसंच खायचं वय. थांब मग ते भरतानी घे.
मला कुरडई काढून नाही खायचं.
हवा लागत की
मी मला फक्त तसाच चीक दी.
असं आता याच्यातून ना काढल्यावर दे तिथून.
हम्म. गरम गरम
काय खाती?
चीक.
कसं नाही आलं का डबच नाही
कोणता? ते मी टाकला इकडून खाली.
असं काय एवढंच काढून झालं.
मांजरी बी चिक खायला लागलं. झालं एकदाच्या कुरडया आणि एवढा चिक आम्ही आता घरी खायला ठेवलाय.
तेवढं संध्याकाळी आणून घ्या ते मकाची कणसं.
चीक तुझं.
बघा मांजरी सुद्धा कशा चिक खाऊ राहिल्यात.
कुठून आणली?
आता खायचं गरम गरम.
कस काय मंडळी,
आण मग.
हा बाय तुम्हाला तो उपाशी ना.
एकदम पांढऱ्या शुभ्र कुरडया आणि त्या पण भर दुपारच्या वेळेस केलेल्या. हो हो, दुपारच्याच वेळेस करतो आम्ही कुरडया, संध्याकाळीसुद्धा करतो. काल भाऊच्या घरी गेलो होतो, तो व्हिडिओ तुम्ही बघितला कुरड्या करतानाचा. आणि त्याच्यानंतर आम्ही गेल्यानंतर पण यांनी परत संध्याकाळी एक हप्ता घेतला, तर त्या आठ वाजता कुरड्या केल्या रात्रीच्या. आता कसं गरम वातावरण आहे ना, ती हडकून जाते कुरडई. निवांतमध्ये काम होतं, सकाळी धावपळ होत नाही, काय नाही. आपले रोजचे जेवण खावण सगळं रुटीन झाल्यानंतर निवांतमध्ये करता येते बघा.
बस.